आजच्या भागात आपल्याला असे पाहायला मिळणार आहे की इकडे सिंधू बबडीला विचारते, हा फोटो कोणाचा आहे? त्याबरोबर बबडी रडायला लागते. सिंधू तिला शांत करण्याचा प्रयत्न करते. ती तिला म्हणत असते, अगं तू रडतेस कशाला, ये ना इथे बस, काय झालं, हा तुझ्या आईचा फोटो आहे का? त्याबरोबर बबडी गप्प राहते. तर सिंधू म्हणते, आईची आठवण आली ना तुलासुद्धा? मलासुद्धा येते माझ्या आई अप्पांची खूप आठवण. मी खूप लहान असतानाच माझी आई मला सोडून गेली आणि त्याच्यानंतर मला माझे आप्पासुद्धा सोडून गेले. पण तुला माहिती आहे, असं म्हणतात की आपले आईवडील कुठेही असले ना तरीसुद्धा ते आपल्या मुलांना नेहमी बघत असतात. हे बघ, तुझ्या मनात काही असो, तुला काही सांगायचं असो, तू माझ्याजवळ बोल, तू एकटी नाही आहेस. त्याबरोबर बबडी मनातल्या मनात म्हणत असते, सिंधू मी तुला कसं सांगू, मला खरंच कळत नाही आहे, मला तुला सगळं खरं सांगायचं आहे, पण जर का मी तुला खरं सांगितलं ना तर ते दोघंजणं माझ्या आईला आणि मला काय करतील हे मला माहितीच नाही आहे गं. त्याबरोबर इकडे लगेचच ऋतुजा काकू ऋतुराज काकाला म्हणत असते, तुम्ही फक्त जावयांना आठच हजार दिलेत. त्याबरोबर लगेच ऋतुराज काका म्हणतो, म्हणजे तुला काही प्रॉब्लेम नाही आहे? त्याबरोबर ऋतुजा काकू म्हणते, अहो काहीच प्रॉब्लेम नाही आहे, उलट तुम्ही सर्व द्यायला पाहिजे होते. त्याबरोबर ऋतुराज काका म्हणतो की जावई बापू सर्व पैसे इन्व्हेस्ट केले तर काही लॉस तर नाही आहे ना, म्हणजे काही प्रॉब्लेम? त्याबरोबर लगेच अजय म्हणत असतो की नाही, विनाचे दागिने मी तर तसेच डबल केले होते, पण जर का तुम्हाला प्रॉब्लेम वाटत असेल तर तुम्ही नका इन्व्हेस्ट करू, उगाच माझं नका ऐकू, कारण काय आहे ना, हा बिझनेस आहे, याच्यामध्ये प्रॉफिट लॉस सर्व काही होतच असतं, तुम्ही उगाच माझं ऐकून काही करू नका, तुम्हाला इच्छा असेल तर ठीक आहे. त्याबरोबर लगेच ऋतुजा म्हणत असते की जावई बापू आम्ही सर्व आमच्या इच्छेनेच करतोय. इतक्यात तिकडे रीना आलेली असते. रीना सिंधूला विचारते, काय गं सिंधू, काय झालं? त्यावर लगेच सिंधू म्हणत असते, रीनाताई अहो नाही काही नाही, ही काही वेडाबाई रडत होती, हिला समजावत होते की रडू नकोस. त्याबरोबर रीना म्हणत असते की अगं सिंधू कशाला उगाच तू तिच्या मागे लागतेस, मी म्हटलं होतं ना तुला की ती थोडीशी अशी बुजरी आहे, तू उगाचच्या उगाच नको तिच्या मागे लागूस, तू जा, मी तिला शांत कशी करायची ते बघते. त्याबरोबर लगेच सिंधू म्हणते शांत हो आणि ती तिकडनं निघून जाते. त्याबरोबर लगेच रीना दरवाजा बंद करते आणि बबडीला म्हणत असते, तुझी हिंमत कशी झाली रडण्याची, त्या सिंधूसमोर काय बोलत होतीस, रडलीस का तू, सांग ना काय सांगत होतीस तिला? त्याबरोबर बबडी म्हणत असते, प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा, मी तिला काही नाही सांगितलं. त्याबरोबर रीना म्हणते, आणि जर का काही सांगितलंस ना तर तुझी आणि तुझ्या आईची अवस्था अशी करीन ना तू इमॅजिन नाही करू शकत. तर इकडे रेश्माला स्वप्न पडत असतं की ती आणि ऋषभ दोघंजण फॉरेनला सेटल झालेले असतात आणि ते दोघंजण भारतात आलेले असतात. सर्वजण त्यांचं खूप कौतुक करत असतात आणि विशेष करून रेश्मा. ऋषभ दुसऱ्या देशात सेटल झाला रेश्मामुळे. त्याबरोबर रेश्मा झोपेत बडबडत असते, तिला खूप आनंद होत असतो. इतक्यात तिकडे खरोखर ऋषभ येतो आणि तो रेश्माच्या तोंडावरती पाणी शिंपडतो आणि तिला म्हणत असतो, रेश्मा काय चाललंय तुझं, वेड्यासारखी काय बडबडतेस? त्यावर रेश्मा मनातल्या मनात म्हणत असते, ऋषभ अरे जरी मी तुला आता सांगितलं की मला दुसऱ्या देशात सेटल होण्याची इच्छा आहे तरीसुद्धा तू माझं ऐकणार नाहीस. ती ऋषभला म्हणत असते, ऋषभ मी काय म्हणते, आपण सुद्धा रीनाताई आणि अजय भाऊजींसारखे फॉरेनला सेटल असतो तर किती छान ना, आपला संसार छान झाला असता. त्यावर ऋषभ म्हणतो, जिथे आहोत तिथे बरे आहोत, अजिबात नाही, नाही म्हणजे नाही रेश्मा. आणि तो लगेचच तिकडनं निघून जातो. रेश्मा म्हणत असते, माझा नवरा माझं काहीच ऐकत नाही. तर इकडे नीता ही काहीतरी शोधत असते खाण्यासाठी. इतक्यात तिकडे लगेचच अजय येतो आणि म्हणत असतो, आपलं काम झालं आहे. त्याबरोबर लगेच रीना म्हणते, म्हणजे? त्याबरोबर तो सांगतो की ते दोघंजणं आपल्याला पैसे आणि दागिने सर्व द्यायला तयार आहेत. त्याबरोबर रीना म्हणत असते, वा, ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि मग ती अजयला लाडू खायला देते. इतक्यात तिकडे सिंधू येते आणि विचारते, रीनाताई तुम्ही किचनमध्ये काय करताय? त्यावरती सांगते, काही नाही गं, पाणी प्यायला आले होते. इतक्यात सिंधूला अजयच्या हातावरती लाडू दिसतो. सिंधू म्हणत असते, अजय भाऊजी तुमच्या तोंडात काय आहे? अजय भाऊजी तुम्ही लाडू खाल्लाय? थुका थुका ह्याच्यावरती थुका, तोंडातनं लाडू काढा अजय भाऊजी. पण अजय लाडू थुकण्याऐवजी लाडू खाऊन घेतो. सिंधू म्हणत असते, खाल्लात तुम्ही लाडू? अहो अजय भाऊजी तुम्हाला प्रॉब्लेम आहे ना, तुम्ही कशाला खाल्ला? शुगरमुळे असं काही खायचं नसतं. त्याबरोबर लगेच सिंधू रीनाला म्हणते, काय रीनाताई तुम्ही पण. त्यावर रीना म्हणत असते, ए सिंधू एवढं चालतं गं, आधीच आम्हाला त्या गावाकडे काही मिळत नाही. त्यावर सिंधू म्हणते, गावाकडे? त्यावर लगेच रीना काही बोलणार इतक्यात अजय सिंधूला सांगत असतो की अगं गावाकडे म्हणजे आम्ही आउटसाईडला राहतो ना तिकडे पण, म्हणून मग आम्ही त्याला आवडीने गाव म्हणतो, बस बाकी काही नाही. त्याबरोबर सिंधू म्हणते, ओ अच्छा असं आहे का, तुम्ही कुठे राहता, त्या गावाचं नाव काय आहे? त्यावर अजय म्हणतो की ते तुला नाही माहिती, काय आहे ना तुम्हा लोकांना फक्त दुसऱ्या देशातले मोठे मोठे शहरं माहिती आहेत, हे अशी छोटी छोटी गावं वगैरे तुम्हाला नाही कळणार गं. त्यावर सिंधू म्हणते, ठीक आहे, पण तुम्ही मला मॅपवर दाखवा ना, मला ह्या अशा गोष्टी बघण्यात ना खूप इंटरेस्ट असतो. त्यावर लगेच रुक्मिणी काकू सिंधूला आवाज देतात आणि सिंधू तिकडे निघून जाते. तर अजय आणि नीता म्हणत असतात की या सिंधूचं ना काहीतरी केलं पाहिजे. त्याबरोबर लगेच ती म्हणत असते की बघच अजय आज मी काय करते ते, ही सिंधू पुन्हा कोणाच्याच वाट्याला जाणार नाही. त्यानंतर इकडे सिंधू अभ्यास करत बसलेली असते. इतक्यात तिकडे रेश्मा येते आणि सिंधूला म्हणत असते, सिंधू माझ्या खांद्यावर दुखतंय गं, लचकल्यासारखं वाटतंय, बघ ना जरा तू, तुला काही जमतंय का? त्याबरोबर सिंधू म्हणते, मी तुला दाबून देते म्हणजे तुला बरं वाटेल आणि जरा दोन तीन दिवस काही जड सामान उचलू नकोस. इतक्यात तिकडे अजय येतो आणि म्हणत असतो, सिंधू तू बिझी आहेस का? ते काय झालं ना, नीताच्या पोटात दुखत होतं आणि तिला सूप हवं होतं. खरं तर मीच सूप बनवून घेणार होतो, पण किचनमध्ये कुठे काय ठेवलं हे सुद्धा मला माहीत नाही आणि सूप कसं बनवायचं हे सुद्धा मला येत नाही. त्यावर सिंधू म्हणते, अहो मी असताना तुम्ही कशाला बनवताय अजय भाऊजी, तुम्ही एक काम करा, तुम्ही जाऊन ताईंजवळ थांबा, मी सूप घेऊन येते असं म्हणत असते. त्याबरोबर अजय म्हणतो, ठीक आहे मी खोलीतच जातो आणि मग तो तिकडनं निघतो. सिंधू म्हणते, रेश्मा बघू मी तुझा थोडासा खांदा दाबते आणि मग तिकडे जाऊन सूप बनवते. त्याबरोबर इकडे अजय नीताला सांगतो की झालंय आपलं काम. त्याबरोबर नीता म्हणते, बघच आता त्या सिंधूला कसा धडा बसतो ते. आता ती जेव्हा किचनमध्ये येईल त्यावेळेस गॅस पेटवेल आणि मग डायरेक्ट भूम. त्यानंतर ती सिंधू जाईल डायरेक्ट हॉस्पिटलला आणि मग ती हॉस्पिटलमध्ये जिवंत राहिली तरीसुद्धा काय फरक पडतो, ती जोपर्यंत घरी येईल तोपर्यंत हे घर त्यांचं राहिलेलं नसेल. सिंधू किचनमध्ये येते आणि ठरल्याप्रमाणे गॅस पेटवत असताना तिला कोणाचा तरी फोन येतो आणि फोन बोलवर बोलण्यासाठी सिंधू किचनमधून बाहेर जाते. इतक्यात रुक्मिणी काकू तिकडे येतात आणि त्या गॅस पेटवत असतात. त्याबरोबर रीनाला आणि अजयला खूप मोठा धक्का बसतो आणि आजचा एपिसोड इथेच संपतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सिरियलचे असेच लेटेस्ट आणि इंटरेस्टिंग अपडेट पाहत राहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Thank you.